गावकुसाची कहाणी. लेखक संभाजी केशव चौगले. भाग-२४वा. खेळ आणि करमणुकीची मांदियाळी. गाव आलं की गल्ली आली, गल्ली आली की लहान मोठी मुलं आलीत. मग मनसोक्त करमणुकीचे, हौसेचे, मौजेचे, आनंदाचे खेळ आले. त्यावेळी गावामध्ये मुलांना भरपूर खेळ असायचे. खेळांच्या डावांचे फज्जेच्या फज्जे देवळावर किंवा गल्लीमध्ये रंगायचे. त्यामध्ये गोट्या, विटीदांडू, लगोरी, भोवरा इत्यादी खेळ असायचे. तर शाळेतले खेळ वेगळेच असायचे. त्यामध्ये कबड्डी, चेंडूफळी, शिवपाठ, हुतुतू, खो खो इत्यादी. गोट्यांचा खेळ. गोट्यांच्या खेळामध्ये बारीक गोल आकारांच्या पांढऱ्या गारेच्या गोट्या असायच्या किंवा काचेचे गोलाकार बारीक आयरे, गजगे असायचे. गल्लीतल्या एखाद्या पडसर जागेत हा खेळ रंगायचा. यामध्ये दोनपासून 5-6 खेळाडू असायचे. खेळाच्या सपाट जागेत एक लहानसा गोलाकार खड्डा असायचा, त्याला भद असे म्हणायचे. त्याच्यापासून 2-3 वाव अंतरापर्यंत रेषा आखायची आणि त्या रेषेच्या बाहेरून त्या खड्ड्यात गोटी घालवण्याचा प्रयत्न करायचा. एखाद्या मुलाची गोटी त्या भदीत गेली की प्रथम डाव त्याचा. बाकीचे त्या खड्ड्याच्या आसपास गोट्या टाकत असायचे. प्रथम खेळणाऱ्यानं त्या खड्ड्यात अंगठा रुतवून बाकीच्या गोटीवर नेम धरायचा. दुसऱ्याची गोटी टिपली की ती तिथून दूर जायची. मग बाकीच्या गोट्यांचा समाचार घ्यायचा. एका एका मुलाचा नेम 7-8 फुटावरून अचूक असायचा. या खेळात नजरेचा नेम अचूक शिकायला मिळायचा. विटीदांडू. 1.5-2 फुटांची लाकडी काठी म्हणजे दांडू आणि वीतभर लांबीची विटी, जी दोन्ही बाजूने निमुळती होत गेलेली असते. या विटीच्या एका टोकाला दांडू मारून ती विटी हवेत उंच उडवायची आणि जमिनीवर पडू न देता ती बॅटबॉलसारखी दूरवर दांडूने उडवायची. विटी केवळ दांडूच्या साहाय्याने हवेत उडवणे हे त्या खेळातले सर्वात मोठे कसब होते. त्याला अबक-दुबक म्हणतात. ही विटी जितक्या दूर जाईल तिथपर्यंत दांडूने मापायचे. विटी हवेत मारताना नेम चुकला तर तो खेळाडू बाद ठरायचा. लगोरी. हा भारतातील एक पारंपरिक खेळ आहे. संत एकनाथांच्या गाथेत या खेळाचा उल्लेख आढळतो. पेशवाईच्या काळात हा खेळ सर्व थरात खेळला जायचा. या खेळात दोन संघ असतात. या खेळाचा उद्देश म्हणजे यात असणाऱ्या गोलाकार लगोऱ्या एकावर एक ठेवून त्या चेंडूने विस्कटणे किंवा फोडणे व परत विरुद्ध बाजूच्या संघाने ज्या चेंडूने लगोरी फोडली आहे त्याच संघाने चेंडूने लगोऱ्या रचण्याच्या संघास बाद करणे. असे बाद न होता जो संघ फोडलेली लगोरी अधिक काळ काढेल तो विजयी ठरायचा. या खेळात चुरस, चातुर्य असणारे खेळाडू टिकून राहायचे. कबड्डी. हा खेळ एक दक्षिण आशियातला मात्र आता आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळला जाणारा सांघिक मैदानी खेळ आहे. या खेळात दोन संघ मैदानाच्या दोन बाजू राखून आळीपाळीने प्रतिस्पर्ध्यावर चढाया करायला एक खेळाडू पाठवतात. तो तोंडाने हुतुतू किंवा कबड्डी कबड्डी म्हणत चढाई करत असे. प्रत्येक संघात 12 खेळाडू असतात, पण प्रत्यक्षात 7च खेळाडू खेळतात. इतर 5 खेळाडू बदली खेळाडू म्हणून खेळवले जातात. पुरुषांसाठी 20 मिनिटांचे तर महिलांसाठी 15 मिनिटांचे दोन दोन डाव खेळवले जातात. त्यांच्यात बरोबरी झाल्यास पुन्हा 5 मिनिटांचे दोन डाव खेळतात. 1934मध्ये या खेळाच्या नियमात बदल करून हा खेळ आंतरराष्ट्रीय दर्जाचा झाला आहे. सध्या प्रो कबड्डीमुळे हा खेळ सर्वांना ज्ञात झाला आहे. भोवरा. या खेळात शंकूच्या आकाराचा लाकडी भोवरा असायचा. त्याच्या निमुळत्या टोकास खिळा मारून त्या खिळ्याचे टोक अणकुचीदार बनवलेले असते. त्याला आरी म्हणतात. त्याला खालून वर सुताची बारीक रस्सी गुंडाळण्यासाठी गोलाकार चरे असतात. त्या शंकूसारख्या आकाराभोवती रस्सी गुंडाळून त्याची गाठ बोटाला अडकवायची आणि जमिनीवर जितक्या वेगात फेकाल तितक्या वेगात त्या भोवऱ्याला वेग येतो. जमिनीवर फिरणारा भोवरा तळहातावर फिरवण्याचं कसब काही मुलं अचूकपणे करतात. आता प्लॅस्टिकचे भोवरे बाजारात आले आहेत, पण लाकडी भोवऱ्याची जागा ते भोवरे घेऊ शकत नाहीत. तर असे हे अनेक खेळ आपण आपल्या लहानपणी खेळलो आहोत. सूरपारंब्या, आट्यापाट्या, गोट्या, सागरगोट्या, शिवपाट, लगोरी, मंगळागौरीचे खेळ, ज्या बायका मुली गौरीमध्ये खेळतात ते, भातुकलीचे खेळ, एक एक आठवायला लागलं तर असे कितीतरी खेळ आठवतात. काही खेळ साधे रंजक असणारे तर काही स्पर्धात्मक चढाओढीचे, जिंकण्याची ईर्ष्या निर्माण करणारे. शाळेतले खेळ. या प्रत्येक खेळाबरोबर महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या संस्कृतीचा धागा जोडलेला आहे. हे खेळ आपल्या गावच्या संस्कृतीचे आणि तिथल्या रूढी परंपरेचे प्रतीक आहेत. ही खेळांची परंपरा चालू असतानाच आपल्या गावातील काही तरुण मंडळी एकत्रित आली आणि त्यांनी एक निर्णय घेतला की आपण एक संघटना तयार करायची आणि त्यांच्या माध्यमातून गावात छोटे मोठे कार्यक्रम राबवायचे. हा उद्देश ठेवून त्या तरुणांनी 1975 साली गावातल्या पहिल्या यशवंत तरुण मंडळाची स्थापना केली आणि त्याच वर्षी मंडळातर्फे पहिल्या सार्वजनिक गणेश मूर्तीची स्थापना केली. पहिले मंडळ आणि पहिल्या गणेश मूर्तीचा मान या यशवंत तरुण मंडळाला मिळाला. त्यांची कार्यकारिणी अशी होती: शहाजी गणपती पाटील अध्यक्ष, जयवंत सतू चौगले उपाध्यक्ष, महादेव सखाराम भोमकर खजाननीस, आनंदराव माने, बाबुराव राऊ चौगले, सर्जेराव श्रीपती पाटील, निवृत्ती सखाराम कुंभार, बापू गोडसे इत्यादी सदस्य. त्यावेळी त्या मंडळातील काही कार्यकर्ते विवेकानंद कॉलेज व KMC कॉलेजमध्ये शिकत होते. त्यांनी एक शक्कल लढविली आणि कॉलेजचा वार्षिक कॅम्प आपल्या गावात घेतला. एक आठवड्याचा हा कॅम्प आणि सर्व मुलांना मगदुमांच्या माळात तंबू मारून राहण्याची सोय केली. आठवड्याभरात त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी गाव स्वच्छतेची मोहीम राबवली. सर्व गल्ल्यांतील गटारे, रस्ते स्वच्छ करून घेतले. देवळाजवळची जुनी दगडी विहीर स्वच्छ केली. दररोज संध्याकाळी एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला. सरकारी डॉक्टरांना बोलावून शिबिर घेतले. तिथे आरोग्याची व्याख्याने झाली आणि सर्व गाव स्वच्छ झाला. यशवंत तरुण मंडळाने हे पहिले गाव स्वच्छतेचे काम केले. सर्वांना आनंद वाटला. त्यानंतरच्या उन्हाळ्याच्या दिवसात क्रिकेट, व्हॉलीबॉल, कॅरम यांच्या स्पर्धा घेतल्या. त्यावेळी यशवंत तरुण मंडळाचे कार्यकर्ते उत्कृष्ट क्रिकेटप्रेमी होते. त्या मंडळाने सलग 7 वर्षे गावातील लहान सहान कामं केली. त्यावेळी पडद्यावरचा मराठी चित्रपट यशवंत तरुण मंडळाने दाखवला. त्या चित्रपटाचं नाव होतं श्यामची आई. त्या कृष्णधवल चित्रपटाचा लोकांनी आनंद घेतला. त्यानंतर यशवंत तरुण मंडळाचे काही कार्यकर्ते नोकरीनिमित्त बाहेर गेले आणि मग 1982ला यशवंत तरुण मंडळाच्याच मार्गदर्शनाखाली विद्यार्थी युवक संघटना स्थापन झाली. मारुतीच्या देवळात त्या संघटनेचं ऑफिस झालं. त्यांनी आपल्या संघटनेतर्फे पहिल्या विवेकानंद वाचनालयाची स्थापना केली आणि गावात पहिलं वाचनालय उदयास आलं. त्याचवेळी विद्यार्थी युवक संघटनेचे कार्यकर्ते असे होते: पांडुरंग गणपती चौगले अध्यक्ष, आबास मगदूम उपाध्यक्ष, अशोक पाटील खजाननीस, नेताजी कदम, सुरेश पाटील, बाजीराव पाटील, नाना गवळी, अण्णासो चौगले, सुरेश मगदूम इत्यादी सदस्य. त्यावेळी यशवंत तरुण मंडळ व विद्यार्थी युवक संघटना या मंडळांनी नंतरच्या काळात काही सांस्कृतिक व करमणुकीचे कार्यक्रम ठेवण्याचा सपाटा चालवला. पहिल्यांदा यशवंत तरुण मंडळाने श्यामची आई पिक्चर आणला आणि त्यानंतर विद्यार्थी युवक संघटनेनं सरपंच खुनी पाटील बेईमानी हे 3 अंकी नाटक आणलं. पुढे दोन्ही मंडळांनी नाटक, मेळा, ऑर्केस्ट्रा, चित्रपट असे कार्यक्रम आणायला सुरुवात झाली. त्यावेळी एखादा चित्रपट आणायचं ठरवलं की त्याची 10-15 दिवस जाहिरात व्हायची. गुलाबी, पिवळ्या, हिरव्या रंगाच्या त्या पिक्चरच्या जाहिराती घराघरावर चिकटवायच्या. त्यांच्यावर काळ्या गडद अक्षरांची उठावदार छपाई असायची. श्री गणेश प्रसन्न, श्री मेढेश्वर प्रसन्न. त्यावर एक हमखास वाक्य असायचं, याल तर हसाल, न याल तर फसाल. होणार होणार म्हणून गाजत असलेला मस्त मराठी कौटुंबिक जिव्हाळ्याचा चित्रपट रविवार दिनांक 7 मे 1983 रोजी मेढेश्वराच्या भव्य पटांगणात सासूरवाशीण हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. यातील प्रमुख कलाकार निळू फुले, रंजना, ललिता पवार इत्यादी. वेळ रात्रोठीक 9:30 वाजता. तिकीट दर 75 पैसे. शाळेतील विद्यार्थ्यांना 50 पैसे. हे दर आणि वेळ ठरलेले असायचे. कार्यक्रम रात्री 11ला जरी चालू झाला तरी आज रात्रोठीक 9:30 वाजता असं जाहीर व्हायचं. प्रत्येक गल्लीत घराच्या भिंतीवर या जाहिराती वाचायला मिळायच्या. मग घरी आम्ही तिकिटांच्या पैशासाठी हट्ट करायचो. घरातले लोक म्हणायचे, उद्या बघू. पण आम्हाला चैन पडायचा नाही. शाळेत जायच्या वेळेस, दुपारच्या सुट्टीत, संध्याकाळी घरातल्यांचं डोकं खायचं. मग कार्यक्रमादिवशी 50 पैसे मिळायचे. खूपच आनंद वाटायचा. मग शाळेत ते मंडळाचे लोक आले की तिकीट घ्यायचं. ज्या दिवशी कार्यक्रम असेल त्या दिवशी दिवसभर आम्ही देवळावरच असायचो. मारुतीच्या देवळासमोरील कमानीवर स्पीकर वाजायचे. नाना गवळी स्पीकरवर मराठी गाणी लावायचे. मध्ये मध्ये तरुण मुलं माईकवरून कार्यक्रमाची अनाऊन्समेंट करायची. त्यावेळी ठरलेली वाक्य, आज रात्र ठीक 9:30 वाजता याल तर हसाल, न याल तर फसाल, सोडा पैशाची गाठ, धरा पिक्चरची वाट, मस्त मराठी चित्रपट सासूरवाशीण. दिवसभर गाणी आणि जाहिराती चालू असायच्या. सगळ्या मैदानभर लहान मुलं खेळत मजा लुटायची. कामात असणाऱ्या तरुणांना मदत करायची. रात्री कुठं बसायचं याची जागा तेव्हाच शिवून ठेवायची. देवळात तिकीट विक्री चालू असायची. मंडळाचे कार्यकर्ते कामाच्या धांदलीत असायचे. मग संध्याकाळी चित्रपटाचं मशीन घेऊन गाडी यायची. ते जाडजूड मशीन बघायला मुलांची गर्दी व्हायची. ती पेटी जाड का असतीया बरं? कारण त्यात कलाकार असत्यात, असं एकमेकांना सांगायचं. रात्र होईल तशी गर्दी व्हायची. पुढे भला मोठा पांढरा पडदा बांधलेला, टेबलावर ते मशीन ठेवलेलं असायचं. त्या मशिनातले कलाकार मंडळी पडद्यावर येतील असं वाटायचं. आम्ही मुलं त्या पडद्यासमोर जाऊन बसायचो. घरची मंडळी आमच्यावर लक्ष ठेवून असायची. गावातल्या एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या हस्ते नारळ वाढवून उद्घाटन व्हायचं. सर्वजण टाळ्या वाजवायचे. इकडे पिक्चरवाल्याचं काम चालू व्हायचं. ती पेटी उघडायचा, रिळाच्या प्लेटा नीट लावायचा, रोल नीट करून तो मशीन चालू करायचा. त्या ऑपरेटरचं काम खूपच अवघड असायचं. ती चक्र गरागरा फिरायची, मशीन चालू व्हायचं. रीळ जोडून झालं की पडद्यावर 6 ब ए, 5 ब ए, 4 ब ए, 3 ब ए, 2 ब ए, 1 ब ए असे नंबर पडायला लागले की आनंद वाटायचा. मग सारा प्रेक्षकवर्ग शांत व्हायचा. समोर पडद्यावर सेन्सॉरची पाटी पडायची. लोक टाळ्या वाजवायचे. प्रमुख कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक, निर्माता यांची नावं वाचायला चालू व्हायचं.
नावाच्या पाट्या संपल्या की पिक्चर चालू व्हायचा आणि मग सुखदुःखाचे प्रसंग एका पाठोपाठ एक यायचे. अशोक सराफ, राजा गोसावी, शरद तळवलकर, बी. माजनाळकर यांच्या एंट्रीला लोक पोट धरून हसायचे. खलनायक निळू फुले, खाष्ट सासू ललिता पवार यांच्या नावाने बायका बोटं मोडायच्या. शिव्यांची लाखोली व्हायच्या. मारामारीच्या प्रसंगाला अंगात वीरश्री संचारायची. फायटिंगच्या वेळी आम्ही मुलं पुढं पुढं सरकायचो. खलनायकाला मारहाण करणारा हिरो छान वाटायचा. आम्ही हातवारे करत पुढे सरकत जायचो. मग घरातली मंडळी मागे ओढून घ्यायची. सुनेच्या जाचक प्रसंगाला बायका रडायच्या. दुसऱ्या दिवशी साऱ्या गावात पिक्चरची चर्चा रंगायची. त्यावेळी चंद्रकांत पांढरे, सूर्यकांत पांढरे, अशोक सराफ, निळू फुले, रंजना, रवींद्र महाजनी, आशा काळे, उषा नाईक, रमेश देव, सीमा देव, राजा गोसावी, शरद तळवलकर, दादा कोंडके, उषा चव्हाण, सुषमा शिरोमणी, मोहन गोखले, रमेश भाटकर, नाना पाटेकर, बी. माजनाळकर, वसंत शिंदे, दिनकर इनामदार, भालचंद्र कुलकर्णी, राजशेखर, शांताराम चौगले इत्यादी कलाकार पडद्यावर पाहिले आहेत. त्यावेळी मेळा म्हणजे ऑर्केस्ट्रा पण असायच्या. त्यांच्यात हिंदी मराठी गाण्यांचा डान्स असायचा. शेवटी एक नाटिका असायची. त्यात एक विनोदी कलाकार हमखास असायचा. त्यावेळी प्रकाश हिलगे, सुभाष हिलगे, दिनकर इनामदार, के. पंडित असे कलाकार असायचे. प्रकाश हिलग्यांचं थाळी नृत्य, के. पंडितांचा विनोदी ढंग खूपच भारी वाटायचा. छोट्या पण चांगल्या नाटिका असायच्या. त्यांची नावेही विचार करायला लावणारी असायची. सासूची खोड सुनेला सोड, तहान लागली पाण्याला अशी त्यांची नावं असायची. यशवंत तरुण मंडळ व विद्यार्थी युवक संघटना या दोन्ही मंडळांनी कार्यक्रमाचा नुसता धुमाकूळ घातला होता. अधूनमधून बाबासाहेब देशमुखांचा पोवाडा असायचा. डोंबाऱ्याचे खेळ असायचे. चॉकलेट कुमार, बिस्किट कुमार यांच्या सायकलींच्या कसरती असायच्या. सोंगी भजन, कीर्तन व्हायचे. बाबासाहेबांच्या पोवाड्यानं अंगात वीरश्री संचारायची. गणपतीत झिम्मा फुगड्यांचा खेळ चालायचा. दिवसभर मैदानावर मुलं सीझनवार खेळ खेळायची. संध्याकाळी गावातील मातब्बर मंडळी, वयस्कर मंडळी देवळावर बसायला यायची. दिवसभरात गावाच्या चर्चा व्हायच्या, चेष्टा मस्करी चालायच्या. मुलं चोर शिपाई, पाटशिवणीचे खेळ खेळायचे. रात्रीचे 10-11पर्यंत गाव देवळावरच असायचं. ही करमणुकीची मांदियाळी चालू असतानाच नंतरच्या काळात 1984-85ला गावात ग्रामपंचायतीत रंगीत टीव्हीचा संच आला आणि सारा गाव दररोज संध्याकाळी 6 ते रात्री 10पर्यंत ग्रामपंचायतीच्या दारात ठाण मांडून बसू लागला. त्यावेळी रेडिओ बाजूला झाला आणि टीव्हीला किंमत आली. रविवारचा हिंदी मराठी चित्रपट, चित्रहार मालिका, बातम्या यामध्ये रेडिओची भक्तिगीते, आपली आवड, युवावाणी हे कार्यक्रम ऐकायचे कमी होत गेले. आज तर अनेक वाहिन्या टीव्हीवर आलेल्या आहेत. कोणती बघू आणि कोणती नको असं होऊन जातं.
नंतर देवळावरचे, मंडळाचे व सांस्कृतिक कार्यक्रमही बंद होत गेले. पडद्यावरचे चित्रपट, मेळा, नाटक, सोंगी भजन, शाहिरी पोवाडे, डोंबाऱ्यांचे खेळ, सायकलपटूंच्या कसरती सारं सारं बंद झालं आणि बंद दरवाजाच्या घरात लोक टीव्हीवर स्वतःपुरते करमणुकीचे कार्यक्रम पाहू लागले. सारा गाव खऱ्या करमणुकीपासून वंचित झाला तो कायमचाच.